पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही बँक नाही? A America, B Sealand, C चीन, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सीलँड. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त तापमान कोणत्या राज्यात असते? A Rajasthan, B Maharashtra, C Gujarat, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राजस्थान राज्यात. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? A Bharat, B America, C Russia, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? ए शनी, बी बुध, सी शुक्र, डी मंगळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मंगळ ग्रहाला. पुढचा प्रश्न आहे, ब्रेड खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए मुतखडा, बी डायबिटीज, सी कावीळ, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डायबिटीज. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळामध्ये सर्व विटामिन्स आढळतात? ए केळी, बी टरबूज, सी जांभूळ, डी पपई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पपई. पुढचा प्रश्न आहे, पाण्याचे सूत्र काय आहे? A N A two, B N O two, C D two O, D H two O. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एच टू ओ. पुढचा प्रश्न आहे, यूट्यूब कोणत्या देशाची कंपनी आहे? A Japan, B America, C Brazil, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए बदक, बी मोर, सी घुबड, डी कबूतर.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मोर. पुढचा प्रश्न आहे, तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? A Panaji, B Bangalore, C Hyderabad, D Amravati. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हैदराबाद. पुढचा प्रश्न आहे, जनगणमन कोणी लिहिले आहे? A Rabindranath Tagore, B Lokmanya Tilak, C Sardar Patel, D Bhagat Singh. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न आहे, गोवा राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? ए पंधरा, बी बारा, सी दोन आणि डी एक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोन. पुढचा प्रश्न आहे, मटण खाल्ल्यानंतर कशाचे सेवन केल्यास माणूस मरू शकतो? ए केळी, बी दूध, सी पनीर, डी लिंबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दूध. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? A Koyna, B Krishna, C Godavari, D Bhima. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोदावरी. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.